आदरणीय व्यासपीठ सारख्या पामराला बोलवण्याचं जे भाग्य रोगे सरांनी केलं त्याबद्दल सर्वप्रथम आपले आभार. मला सांगायला आनंद होतोय, पंढरपूर नगरी एवढी पावन नगरी असून सुद्धा माझ्या वयाच्या 55 वर्षापर्यंत मी पंढरपूरमध्ये कधी आलो. इथून माझं गाव पाहिलं तर फार तर 60 किलोमीटर लांब आहे, परंतु तसा कधी योगायोग आला नाही, तसं कधी झालंही नाही. आणि योगायोग असा की माझी ज्यावेळी सोलापूर विद्यापीठात, मला वाटतंय पत्रकारितेमध्ये सुद्धा अशाच गोष्टी बरेच झाल्या. मला आठवतं, माझा एक मित्र पत्रकार होता, फार त्याला जवळ 30 वर्ष झाले. 30-35 वर्षापूर्वी एखादी बातमी तुमच्या संपादकीय हाऊसमध्ये पाठवायची असेल तर टेलिग्राम पाठवावा लागायचा आणि ते टेलिग्राम गेल्यानंतर मग ती बातमी यायची. आणि नंतर त्या प्रिंटिंग सुद्धा मला वाटते अगदी स्लो पद्धतीचं होतं. आजच्यासारखं डिजिटल प्रिंटिंग अगदी 5 मिनिटात होईल असं अजिबात नाही. म्हणजे ती जी प्रगती आहे ती प्रगती ह्या टेक्नॉलॉजीमुळे झालेली आहे, डिजिटलायझेशन झालं. या डिजिटलायझेशनला स्फोट व्हायची वेळ आलेली आहे. पण काही गोष्टी चांगल्या असतात, काही गोष्टी तेवढ्या चांगल्या तेवढ्याच वाईटही असतात. अगदी साधं सोपं उदाहरण म्हणजे अणुऊर्जा. अणुऊर्जेचा सुयोग्य वापर केल्यानंतर किती गोष्टी होऊ शकतात, किती चांगल्या गोष्टी होऊ शकतात, किती शक्तिशाली गोष्टी होऊ शकतात आणि त्याचा विपरीत वापर झाला तर किती मोठा विध्वंस होऊ शकतो हे आपण जाणून आहे. तशाच पद्धतीनं डिजिटल एक्सप्लॉयटेशन केल्यानंतर त्याचे घातक परिणाम किती असू शकतात, परंतु डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर केल्यानंतर ती किती चांगल्या गोष्टी होऊ शकतात हे राजीवजींनी आपल्या त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. त्यामुळे मला वाटते प्रत्येक गोष्टीचा समतोल वापर हे होणं फार गरजेचं आहे, मग ते कुठल्याही क्षेत्रात असो. आता राजीवजींनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकजणच पत्रकार झाला. सकाळ सकाळी तुमच्या मोबाईलवरती नवीन नवीन पोस्ट व्हॉट्सअपवरती येत असतात, टेलिग्रामवरती येत असतात किंवा बाकी जे काही सोशल मीडिया आहे त्या मिळत असतात आणि अगदी 10 मिनिटापूर्वी झालेली बातमीसोबत तुम्हाला इमिजिएटली मिळू शकते. पण मला वाटते पूर्वीची पद्धत किंवा अजून सुद्धा सरकारी पद्धतीमध्ये कुठलीही बातमी द्यायची असेल तर तुमच्या हायरअपच्या परमिशन घ्याव्या लागतात आणि तरच ती बातमी दिली जाते. त्याचं कारण असं की त्याची सत्यता किती आहे पडताळून पाहिल्यानंतरच पुढे जात आहे. आज आपण जे काही सोशल मीडिया किंवा या गोष्टी आहेत त्यावर बघतो की त्याची पडताळणी कधी केली जाते. मला वाटतंय हे जे माध्यम आहे हे माध्यम कधी कधी सरकारला सुद्धा काही वेळी ते ब्लॉक करावं लागतं, कारण चुकीच्या गोष्टी पसरू नयेत आणि त्याचा वेगळ्या अर्थाने परिणाम समाजावर होऊ नये म्हणून ते ब्लॉक केलं जातं. आणि म्हणून मला वाटतं आपण एक सजग नागरिक म्हणून आपण ज्यावेळी एखादी पोस्ट वाचतो त्या पोस्टवरती विचार करावा आणि मगच ती पुढे फॉरवर्ड करावी. नाहीतर बऱ्याच वेळा आपण जसं गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग, प्रत्येक सणाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा, फॉर्च्युनेटली मेलेल्याच्या शुभेच्छा देत नाही ते बरं. एवढं काही न विचार करता ना, काही न त्याच्यावरती सखोल अभ्यास न करता आपण त्या गोष्टी तसेच तसे पुढे पाठवतो आणि अशा पाठवू नये. त्या चांगल्या असतील तर जरूर पाठवा, परंतु जर त्याच्यामध्ये काही विचार करण्यासारखी गोष्ट असेल तर ते आपण फॉरवर्ड करू नये. आता तर मला वाटतंय आपण अजून एका स्टेपवरती पुढे जातोय. आपल्याकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, मशीन लर्निंग आहे, ChatGPT आहे. त्यामुळे राजीवजींनी सांगितल्याप्रमाणे लोकांना आकडे वाचणं बंद होईल बहुतेक काही दिवसानंतर, किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्राफ्टिंग बहुतेक विसरून जातील. आम्हाला इथून पुढे स्टेनोग्राफरची जरूर पडेल की नाही ही फार मोठी शंका आहे. कारण आजकाल तुम्ही सर्च इंजिनवर टाकले की मला अशा प्रकारचं पत्र तयार होऊन पाहिजे असेल तर 2 मिनिटात ते पत्र तुमच्या स्क्रीनवरती तयार होऊन. ते स्टेरिओटाईप. आपण एवढ्या मशीनच्या आहारी जाऊ नये. जरूर मशीनचा वापर करावा, चांगल्या गोष्टीसाठी मशीनचा वापर करावा, परंतु मशीनच्या आहारी जाणं हे तितकंच योग्य नाही. कारण आपण मॅक्सिमम पॉसिबल वेस्टर्नाइज होत चाललेलो आहे. आज तुम्ही वेस्टर्न किंवा युरोपमध्ये कधी पाहिलं तर एखादी गोष्ट तुम्ही विकत घेतली आणि $1 दिला, त्याची किंमत जर 30 सेंट असेल तर परत पैसे किती ते त्याला कॅल्क्युलेटर घ्यावा लागतो.
म्हणजे सोशल मीडिया वापरणं कोणीही आणि संपादकाच्या एक तुमच्यापैकी बहुतेक सगळ्यांना खूप जास्त माहीत नसेल तरी मराठी पत्रकारिता, तिचे जनक बाळशास्त्री जांभेकर, पहिलं वृत्तपत्र 1832, हे सगळे आकडे सामान्यतः माहीत असतील, कारण 10वी 12वीपर्यंत पण हे सगळे तपशील येऊन जातात कोणत्याही शाळेत किंवा अभ्यासक्रमात तुम्ही असाल तरी. तर 1832ला मराठीमध्ये पहिलं साप्ताहिक वृत्तपत्र दर्पण या नावाने आलं आणि ते बाळशास्त्री जांभेकर यांनी ते सुरू केलं आणि मराठी पत्रकारितेचे जनक असं त्यांना संबोधलं जातं. 1832ला जर सुरुवात झालेली असेल आणि आता आपण जर 2025मध्ये असू तर याचा अर्थ आणखी 6 किंवा 7 वर्षांनी आपण दर्पणची द्विजन्मशताब्दी साजरी करणार आहोत. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील किंवा मराठीतील अधिकृत पत्रकारितेला, आधुनिक पत्रकारितेला साधारणतः 200 वर्ष झालीत असं आपण म्हणायला हरकत नाही. 200 वर्षाच्या या काळात किती स्थित्यंतरं झाली हे आजच्या दिवसभराच्या चर्चासत्रात थोडं थोडं उलगडत जाईल. मी अगदीच काही माफक टप्पे फक्त दाखवून देईल.
पहिलं या सगळ्या आपल्या तरुण मुलामुलींनी एक लक्षात घेतलं पाहिजे की बाळशास्त्री जांभेकर, त्यांची पगडी, ते बाळशास्त्री आणि जांभेकर हे भरदार नाव, या माणसाला काहीतरी डझनभर भाषा येत होत्या, त्यावेळी मुंबई इलाक्यामध्ये किती वेगवेगळ्या पदावर होता, असं काहीतरी तुकड्या तुकड्यात ऐकलेलं असतं. आणि अशा व्यक्तीला मराठी पत्रकारितेचं जनक असं संबोधलं जातं, अशी काहीतरी एक धारणा आपल्या मनात असते. परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे की या बाळशास्त्री जांभेकर नावाच्या माणसाला एकूण सगळं मिळून जे आयुष्य मिळालं ते होतं फक्त 34 वर्ष. आणि पगडीवाला हा खूप मोठा भारदस्त वगैरे वगैरे आपण समजतो. या माणसाने दर्पण सुरू केलं तेव्हा त्या माणसाचं वय होतं 20 वर्ष. म्हणजे तुम्ही आता सगळे विद्यार्थी जर सिनियर कॉलेजचे असाल तर तुम्ही ज्या वयात आहात त्या वयामध्ये बाळशास्त्रींनी दर्पण सुरू केलेलं आहे.
एक पेशा म्हणून झालेली, व्यवसाय म्हणून झालेली, धंदा म्हणून झालेली. मी त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं त्याचे भाग करतो. एक स्वातंत्र्यपूर्व काळातली पत्रकारिता, जेव्हा त्यात ध्येयवाद होता. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते साधारण 70-80पर्यंतचा दशक जेव्हा आदर्शवाद पत्रकारांमध्ये होता आणि आदर्शवादी पत्रकारिता होती. नंतरचा जो काळ आहे त्याच्यामध्ये पत्रकारितेच्याकडे व्यवसाय म्हणून पाहिलं जाऊ लागलं. आणि त्यानंतरचा जो साधारण 91मध्ये ग्लोबलायझेशन आल्यानंतर जे आपल्याकडं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये मोठे बदल झाले आणि खूप नवी क्षेत्र सगळ्यांसाठी उपलब्ध झाली, तर त्या मोठ्या बदलांमधलं एक क्षेत्र हे पत्रकारितेचं आहे. म्हणजे 91पर्यंत, साधारण 90-91पर्यंत पत्रकारितेचं स्वरूप आणि पत्रकारांचं स्वरूप हे खूप वेगळं होतं. म्हणजे छपाईचं तंत्र वेगळं होतं. आता असं आहे की तासाला 60,000 कॉपीज छापू शकतील अशी यंत्र आली. त्यावेळेला रात्रभरामध्ये मिळून सुद्धा लाखभराचा अंक छापणं मुश्किल होतं. ब्लॅक अँड व्हाईटच छपाई व्हायची, ते कलर झालं, उत्तम पेपरचा वापर व्हायला लागला. आणि दूरदर्शन नावाचं जी गोष्ट होती ती एका चॅनल म्हणजे एक दूरदर्शन एवढ्यापुरतीच मर्यादित होतं आणि त्यामुळं त्याच्यावर आवर्जून अमुक कार्यक्रम बघायचा अशा पद्धतीनं त्या कार्यक्रमांची तशी रचनाही असे आणि ते तसे बघितलेही जात. आणि त्याच्या मागंही तोपर्यंत सगळंच मर्यादित असल्यामुळं खूप विचार करून सगळ्या गोष्टींचं समाजमनाचा विचार करून त्या कार्यक्रमांची आखणी होत होती. उदाहरणार्थ SS gill म्हणून त्यावेळचे IMB secretary होते. त्यांच्या पुस्तकाचं काही वर्षांपूर्वी म्हणजे 10-12 वर्षांपूर्वी प्रकाशन झालं तेव्हा त्यांना भेटण्याची संधी मला मिळाली होती. आणि त्यांच्या भेटीमध्ये त्यांनी सांगितलं की असं लक्षात आलं की समाजामधली अस्वस्थता वाढती आहे. हा काळ साधारण 82-84चा, म्हणजे आपल्याकडं त्यावेळेला काश्मीरचा प्रश्न, त्याला तो प्रश्न आता पेटायला लागला होता, पंजाब तर पेटतच होता, तामिळनाडूकडं तेच सुरू होतं, ईशान्येकडेही तशीच स्थिती होती आणि एकूण समाजामध्ये अस्वस्थता होती, अयोध्या, मंडल वगैरे अशा गोष्टींनी. आणि समाजामध्ये आता आपल्याला समाजाला एक वळण, जे दिशादर्शन दिग्दर्शनाची आवश्यकता आहे ती काय करता येईल, तर ह्या विचारांनी सरकारनं त्यावेळेला वेगवेगळ्या विचारवंतांशी बोलून की भारतीय समाजामधले प्लस पॉईंट्स काय आहेत आणि भारतीय समाज मनामधले निगेटिव्ह पॉईंट्स काय आहेत असं करून त्यांचा अभ्यास केला आणि मग असे चार मुद्दे काढले की हे चांगले भारताच्या आपली जी मानसिकता आहे त्यातले हे चांगले मुद्दे आहेत आणि हे आपले वाईट मुद्दे आहेत. आणि मग काही प्रमुख लेखकांना बोलवून त्यांना सांगितलं की तुम्ही आता अशी मालिका एक जी करायची आहे, धारावाही रोज चॅनलवर दिसणारी, त्या पत्रकारितेमध्ये पाऊल ठेवलं, ज्यांनी मीडिया म्हणून याच्याकडे बघितलं तेव्हा त्यांचा हेतू हा त्यातून पैसे कमावण्याचाच होता आणि पैसे कमवण्यासाठी मग कोणत्याही थराला जाणं त्यांना मान्य होतं. आणि हे जसं अमेरिकेत घडताना दिसलं की न्यूयॉर्क टाइम्स, वॉशिंग्टन पोस्टची पत्रकारिता वेगळी होती आणि फॉक्स TV आल्यानंतरचं त्यांचं बदललेलं पत्रकारितेचं स्वरूप. आपल्याकडं मधल्या काळामध्ये काही वर्तमानपत्र आणि काही TV चॅनल्सनी जी काही पत्रकारितेमध्ये येऊन एक मोठं डिस्रप्शन आणलं आणि त्याच्यानंतर त्याचं बदललेलं स्वरूप, आणि ह्या सगळ्याचा आणि जगभरामध्ये दुर्दैवानं आज अशी स्थिती आहे की समाजाला पोलराईज करणं आणि त्या पोलरायझेशनमधून धंदा वाढवत नेणं आणि समाजाला एका दिशेला ढकलणं हा आज सगळ्या जगभरामधला चिंतेचा विषय आहे. काल ट्रम्प आणि झेलेन्स्की यांची जी भेट झाली आणि त्याच्यामध्ये जो काही सगळा तमाशा झाला तो सगळ्या जगानं बघितला. मला बिलकुल आश्चर्य वाटलं नाही की त्या मीटिंगनंतर झेलेन्स्की फॉक्स टीव्हीच्या स्टुडिओमध्ये त्यांची मुलाखत झाली आणि पहिला प्रश्न त्या मुलाखतकर्त्यानं झेलेन्स्कींना विचारला की असं काय घडलं की तुम्ही असे तिथं वेड्यासारखे वागलात.
म्हणजे ज्या राष्ट्राच्या अध्यक्षाला अमेरिकेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष सगळ्या मीडियाच्या समोर कशा प्रकारे दाबण्याचा, चेपण्याचा प्रयत्न करत होते हे सगळ्यांना बघितलं. त्या उपरही फॉक्स टीव्हीचा अँकर जो ट्रम्प धार्जिणा आणि उग्रवादी भूमिका घेण्यासाठी प्रसिद्ध चॅनल असलेल्या, तर त्यांनी हा प्रश्न विचारला की म्हणजे तूच असं जसं काही तोच वेड्यासारखा वागला. पण याच्यामध्ये नवल वाटायचं कारण नाही, कारण आत्ता एकूण जी पत्रकारिता आहे ती याच पद्धतीनं चालत आहे असं आपल्याला दिसतंय. भूमिका मांडणं जे मूलभूत कर्तव्य आहेत, मूलभूत ज्या अपेक्षा आहेत पत्रकारितेच्याकडून, त्याला कुठंतरी आज मुख्य प्रवाहातल्या माध्यमांच्याकडून नख लागताना दिसते. आपलं सुदैव आहे की याला पर्यायी अशी एक डिजिटल पत्रकारिता की जी सगळ्या समाजाच्या हातामध्ये आहे अशी आहे, ज्याच्यामुळं ह्या पत्रकारितेपुरतंच सगळं आपलं विचारविश्व मर्यादित नाही आहे, आपल्या सगळ्यांच्याही हातामध्ये तो अधिकार आलेला आहे. अर्थात त्याचे म्हणून जे काही प्रॉब्लेम आहेत ते वेगळे आहेत की त्याच्यामध्ये इतका स्वैराचार आहे आणि आज सगळा समाज हा इतका म्हणजे कुटुंबांमध्ये, समाजामध्ये इतकी मोठी विभागणी आज झालेली दिसते आपल्याला की अगदी साध्या साध्या गोष्टींमध्ये सुद्धा राजकारण आणलं जातं आणि टोकाचे धार्मिक विचार किंवा टोकाचे विचार आणून त्याच्यामुळं कसे व्हॉट्सॲप ग्रुप, मित्र, कुटुंब तुटतायत हे आपण रोज बघतो आहोत. आणि लोकांना आपले हे राजकीय विचार हे किती मर्यादेपर्यंत महत्त्वाचे आहेत आणि कुठंपर्यंत आपण ते ताणले पाहिजे त्याचं भान उरलेलं नाही आहे. मुळामध्येच आपल्या सगळ्यांच्या हे लक्षात येईल की गेल्या काही वर्षांमध्ये सहनशीलता, ऐकून घेणं, समजून घेणं, विचार करणं ह्या गोष्टी आपल्या आयुष्यातून कमी कमी होत चालल्या आहेत. आणि आता म्हणजे त्याच्याबद्दलही संशोधन सुरू आहे की कोरोनाचा जो काही परिणाम ज्यांना झाला नाही झाला, ज्यांनी ती इंजेक्शन्स घेतली नाही घेतली त्याचा तो परिणाम आहे का, की आपला पेशन्स अचानक इतका संपून गेलेला आणि त्याची इतकी उदाहरणं रोज आपल्याला पाहायला मिळतात की अवाक व्हायला होतं की अरे इतक्या साध्या गोष्टीसाठी आपण इतके हिंस्रपणानं का रिॲक्ट होतो. म्हणजे स्कूटरवाल्यानं रिक्षावाल्याला, रिक्षावाला साईड देत नव्हता आणि त्याला ओव्हरटेक करता येत नव्हतं, मग त्यानं शेवटी कसं बसं ओव्हरटेक करून त्याला एक नजर दिली, तर रिक्षावाल्यानं त्याला थांबवून त्याच्या डोक्यामध्ये त्याचंच हेल्मेट घालून त्याचा खून केल्यापासून अशा अशा घटना रोज रोज आणि प्रत्येक खेपेला ती घटना क्रौर्याचं आणखीन एक नवं पाऊल पुढं टाकणारं असं आपल्याला वाचायला आणि बघायला मिळतात. दुर्दैव हल्ली असं आहे की सगळीकडे डिजिटल सगळं आपलं इतकं आयुष्य झालेलं आहे की अशा सगळ्या गोष्टी आपल्याला आता याची देही याची डोळा बघायला मिळतात, कारण जागोजागी कॅमेरे असतात आणि सगळंच आपल्याला पाहायला मिळतं. पण या सगळ्यामध्ये जेव्हा आपण आपले विचार म्हणून किंवा फॉरवर्ड करत असतो तेव्हा आपण काय करतोय, याच्यामुळं समाजामध्ये काय प्रकारचं वातावरण निर्माण होतंय याचं बिलकुल भान नाही आहे. आणि त्यामुळं म्हणजे मधल्या काळामध्ये मला इतकं वेदना झाली की मला नाशिकमध्ये जेव्हा वेगवेगळ्या कारणांमुळं आरक्षणाची वगैरे आंदोलनं सुरू होती तेव्हा शाळकरी मुलांमध्ये की आम्ही इथं बसणार आणि तुम्ही तिथं बसणार या प्रकारचं जेव्हा चित्र पाहायला मिळालं आणि त्याला ह्या गोष्टी यामुळं पसरतात, कारण आता सगळ्याच गोष्टी फॉरवर्ड करायच्या असल्यामुळं अशाही गोष्टी फॉरवर्ड होतात आणि याच्यामुळं समाजामध्ये जी विभागणी आहे, बीडमध्ये आज जी विभागणी झालेली आहे समाजामध्ये की या समाजाचं हॉटेल असेल तर त्या समाजाचे लोक तिथं जाणार नाहीत, या समाजाच्या औषधाच्या दुकानातून औषधं घेणार नाहीत, या समाजाच्या डॉक्टरकडे जाणार नाहीत, हे आपण कुठं निघालोय, आपण कुठं चाललोय त्यात, तेव्हा त्याची जबाबदारी मुंबई पुण्यातल्या किंवा दिल्लीतल्या पत्रकारांपेक्षा खूप मोठी आहे याचं आपण भान ठेवलं पाहिजे. असं आहे की गोष्टी म्हणजे हल्ली तो काळच नाही उरलेला की तुम्ही गोष्टी झाकून ठेवल्यामुळं त्या लपून राहतील, असं काहीच होऊ शकत नाही आता, की काहीही झालं तरी ते पुढच्या काही क्षणामध्ये ते सगळ्यांच्या समोर जाणार आहे, सगळ्यांच्या हातात जाणार आहे, सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. आपल्याला जर पत्रकार म्हणून कर्तव्य आपलं पार पाडायचं असेल तर बेसिकली आपण आपली भूमिका ही या सगळ्यामध्ये आग लावणारी आहे का आग विझवणारी आहे याचं आपण भान ठेवलं पाहिजे. आज माथी भडकवायला म्हणजे एक व्हिडिओसुद्धा पुरेसा होतो आणि खऱ्या खोट्याची शहानिशा न करता लोक रस्त्यावर येतात. आणि हे आपल्या बाबतीमध्ये तर हे प्रत्येक बाबतीमध्ये आहे की आपल्याला प्रत्येक गोष्टीचा अभिमान आणि दुराभिमान इतका आहे की आपल्याला मग म्हणजे बाकी विचार करायला काही सवडच नाही आहे. आणि मग म्हणजे अगदी भाषेपासून, म्हणजे भाषेच्याही बद्दल आपल्याला मराठीचं प्रेम कमी आणि त्याच्याबद्दलचा अभिमान जास्त असतो. त्यामुळे रिक्षावाल्याशी, दुकानदाराशी आपण अगदी सहजपणानं त्याची सोय म्हणून हिंदीमध्ये बोलतो. त्यावेळेला आपल्याला आपण मराठीचं त्याच्यामध्ये मराठीला खाली लेखतोय याचं भान आपल्याला असत नाही. पण मराठीवर अन्याय होतोय, मराठीचा अपमान होतोय असं म्हटलं की आपण दगड घेऊन रस्त्यावर येतो. हे आपलं मराठीचं बद्दलची आपली स्थिती आहे. विषयांतर झालं, पण पत्रकार म्हणून आपल्याला हे सगळ्यांना ठरवलं, म्हणजे प्रत्येकानं हे ठरवलं पाहिजे की जेव्हा जिथं काही घडतं तेव्हा ती परिस्थिती काबूत आणण्यासाठी आपण काय करू शकतो आणि कशा पद्धतीचे प्रयत्न आपल्या हातून होऊ शकतात.
मी स्टोरीज एडिट करणं म्हणजे समजा चॅनलमध्ये जेव्हा वर्तमानपत्रात काय होतं की रिपोर्टर बातमी देतो, जो वर्तमानपत्राच्या ऑफिसमध्ये बसलेला आहे तो ती बातमी एडिट करतो, त्याला हेडिंग देतो आणि कॉम्प्युटरमध्ये ऑलरेडी ती आलेली असते आणि नंतर त्याचं पेजिनेशनमध्ये ती बातमी त्या ठिकाणी तो प्लेस करतो. चॅनलमध्ये असं होतं की बातमी जाते, त्याच्याबरोबर दृश्य व्हिडिओज जातात. ती जर मोठी बातमी असेल तर मग त्याचं स्क्रिप्ट लिहिलं जातं, त्याचा एक अँकर, त्याचे व्हॉइस ओव्हर्स, मग मध्ये बाईट, मग असं सगळं त्याची एक रचना आहे, ती करायसाठी माणसं लागतात, त्याला एडिटर्स लागतात, सब एडिटर्स लागतात. AIमध्ये असं होईल की ही मधली सगळी माणसं कदाचित निघून जातील. आज कोणत्याही चॅनलसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती अँकर्स. तर AIमधून अँकर्सची तर म्हणजे सगळ्यात पहिली हे जाईल ती अँकर्सची, कारण तुम्हाला हवेत तसे देखणे, कधीही ज्यांची वयं वाढणार नाहीत आणि कधीही ज्यांच्या डोळ्यावर चष्मे येणार नाहीत असे अँकर्स तुम्हाला तहहयात मिळतील. पण अँकर्सचं काम काय असतं? अँकर्सचं काम असतं समोर टेलिप्रॉम्प्टरवर जो मजकूर आलेला असतो तो वाचून दाखवायचा असतो. जेव्हा तुमचं एखादा इंटरव्ह्यू तुम्ही घेत असता, लाईव्ह इंटरव्ह्यू, तेव्हा त्या व्यक्तीला तुम्हाला प्रश्न विचारायचे असतात आणि काही वेळेला तुमच्या रिपोर्टर्सशीच फोनवरून बोलायचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी प्रोग्रॅम करून की विषय सांगितला की त्याच्याबद्दलचे, जगातली कोणतीही बातमी असली तरी त्याच्यासाठीचे प्रश्न जे असतात ते 2, 4, 6 एवढेच प्रश्न असतात. त्या 2-4 प्रश्नांची उत्तरं मिळाली की आपली ती गरज भागून जाते. तर मग जर ते प्रश्न प्रोग्रॅम केले तर मग तो अँकर तुम्ही जगातल्या कोणत्याही कितीही दिग्गजाला आणून उभं करा, तो अँकर त्याला प्रश्न विचारेल आणि तुमची बातमी पुढं सरकेल. तुम्हाला जर समजा असं वाटत असेल की ऐश्वर्या रायनं आमच्या बातम्या द्याव्या, तर ऐश्वर्या रायच्या सारखं दिसणारं एक AIचं मॉडेल तुम्ही करू शकता. तुम्ही कोणाच्याही सारखं मॉडेल करू शकता आणि तुम्ही त्याच्याकडनं बातम्या बदलून घेऊ शकता. तर ह्या प्रकारच्या गोष्टी, ह्या प्रकारचे बदल जेव्हा पत्रकारितेमध्ये येतील तेव्हा त्यांना म्हणजे असं होणार नाही की ते तुमच्यावर हावी होऊन जातील. तुम्हाला त्याच्यातून या सगळ्याच्या उपर परत एक मानवी मेंदू नावाची जी गोष्ट आहे ती या सगळ्यापेक्षा परत दोन बोटं वरच असणार आहे. आणि त्यामुळं जो फरक असणार आहे, अलीकडंच मनीष गुप्ता म्हणून गुगलचं डीप माइंड नावाचं जे AI आहे तर ते त्याचं हेडक्वार्टर बेंगलोरला आहे आणि मनीष गुप्ता हे त्याचे प्रमुख आहेत.